नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीचा पापलेट फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कारण बऱ्याच जणांना फिश खायला तर खूप आवडतात, पण काट्यांची भीती वाटते. अशा लोकांसाठी पापलेट हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण पापलेटमध्ये काट्यांचं प्रमाण खूप कमी असतं. त्याचबरोबर पापलेट बनवणं देखील खूप सोपं आहे. आणि आज आपण घरगुती साहित्यामध्ये मालवणी पद्धतीचा पापलेट फ्राय कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पण त्याआधी आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे सगळ्यात आधी आपले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथं आपण अर्धा किलो पापलेट घेतलेले आहेत. पापलेट स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याला चिंचेचं पाणी लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही कोकमचं पाणी लावलात तरी देखील चालेल, पण चिंच किंवा कोकम हे फिशच्या कोणत्याही प्रकारामध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर हे चिंचेचं पाणी मी दोन्ही पापलेटला सगळीकडून एकसारखं असं लावून घेतलेलं आहे. आता आपण पापलेटला मॅरिनेशन करण्यासाठी लागणारे मसाले घेऊयात. त्यामध्ये मी हळद, धनेजिरे पावडर, मीठ, काश्मीरी लाल तिखट, आपलं रेग्युलर तिखट आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. ह्या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं. तेलामुळे सगळे मसाले फिशला छान चिकटले जातात आणि मसाल्यांचा फ्लेवर फिशमध्ये उतरण्यास मदत होते. त्याच्यामध्येच 2 चमचे पाणी घालून मसाला थोडासा ओलसर करून घ्यायचा, म्हणजे तो फिशला चांगला चिकटला जातो. तर हे सगळे मसाले आपण फिशला लावून घ्यायचे, चांगलं मॅरिनेशन करून घ्यायचं, दोन्ही बाजूनी व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आणि ह्याला एक तासभरासाठी असंच मुरत ठेवायचं आहे. तासाभरामध्ये आपले मसाले फिशमध्ये चांगले उतरले जातात आणि फिशला टेस्ट देखील छान येते. हे मॅरिनेट केलेले पापलेट आपण असेच साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. इथं आपण अर्धी वाटी बारीक रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा अवेलेबल नसेल तर जाड रवा मिक्सरला बारीक करून घेतला तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट मीठ, हळद आणि थोडासा फिश मसाला घालून कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं. आपण फिशला मॅरिनेशन करताना तिखट मीठ तर चवीनुसार लावलेलंच आहे, पण वरून हे जे कोटिंग होणार आहे त्याच्यामध्ये देखील चवीनुसार तिखट मीठ असणं खूप गरजेचं आहे. आता आपण हा पापलेट रव्यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा. दोन्ही बाजूनी त्याला रवा आणि तांदळाच्या पिठीचं चांगलं कोटिंग करून घ्यायचं, त्यामुळे पापलेट एकदम कुरकुरीत होतात. तर हे व्यवस्थित दोन्ही बाजूनी असं थर द्यायचं, त्याच्यावरती दाबून दाबून हा रवा त्याच्यावरती असा चिटकवायचा.
त्यानंतर एका पसरट तव्यामध्ये तेल टाकून आपण ह्याला शॅलो फ्राय करणार आहोत. तर इथं मी चपातीच्या तव्यामध्ये तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून फिश ह्याला चिटकणार नाही. त्याच्यामध्ये आपण रव्यामध्ये घोळवलेला हा पापलेट ठेवायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, जेणेकरून हे तळाला लागणार नाही. आता ह्याला साईडने तेल सोडून दोन्ही बाजूनी ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पापलेट भाजण्यासाठी किमान 5 ते 6 मिनटं तरी लागतात. पापलेट जसा भाजला जाईल तसा तो वरून कडक होतो, म्हणजेच कुरकुरीत होतो. तर भाजलेला पापलेट ओळखायचा कसा, तर ह्याच्यावरती जे आपण रव्याचं कोटिंग केलं आहे त्याचा कलर देखील पूर्णपणे चेंज होतो. आणि दुसरं म्हणजे पापलेट भाजल्यानंतर तो कडक होतो, इतर फिशसारखा मऊ पडत नाही किंवा लवचिक होत नाही, तर एकदम कडक असा होतो, कुरकुरीत होतो. ह्यावरून आपल्याला सहज ओळखता येतं की पापलेट व्यवस्थित भाजलेले आहेत. तर ह्याला दोन्ही बाजूनी तेल टाकून कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती भाजल्यामुळे ते आतपर्यंत भाजले जातात चांगले आणि त्याला टेस्ट देखील मसाल्यांची छान उतरली जाते. तर ह्याच पद्धतीनं आपण दुसरा जो पापलेट मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो देखील व्यवस्थित भाजून घेऊयात आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूयात. आहे की नाही अगदी साधी सोपी पद्धत? तर ह्या पद्धतीने पापलेट फ्राय तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा आणि हो, आपल्या किचन क्वीनच्या रेसिपीज पाहत रहा. धन्यवाद.